नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात काकडी गाजरची koshimbir. त्यासाठी इथे मी 1 कप काकडी घेतली आहे. काकडी मी सोलून किसून घेतली आहे. 1 कप गाजर घेतला आहे. गाजरही मी सोलून किसून घेतला आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. अर्धा चमचा मीठ. इथे मी खडीसाखर वापरली आहे बारीक पावडर करून अर्धा चमचा. 3 चमचे दही. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेते व पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आपण अशीच koshimbirही खाऊ शकतो, पण मी याला तडका लावून घेणार आहे. इथे मी तडक्यासाठी 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलं आहे आणि गॅस बंद केला आहे. त्यानंतर हिंग घातला आहे छोटा पाव चमचा. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि कढीपत्ता पण छान तडतडला की ही फोडणी यावर घालून घेते आणि व्यवस्थित आता पुन्हा मिक्स करून घेणार आहे. असाच तुपाचा तडका घातलेली koshimbir खूप छान लागते. तुम्हीही एकदा करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा कशी झाली ती. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.